कथेचं नाव Naivedya. लेखक Darshan Desale. उद्या आपली देवी, आपली आई येणार आहे. तिच्यासाठी नैवेद्याची तयारी करावी लागेल. आज रात्रीच सर्व तयारी करून ठेवू. आज एकाला कैद करून उद्या त्याचा नैवेद्य दाखवायचा. जंगलातल्या रात्रीच्या किर्र अंधारात ते दोघं बोलत होते. त्यांचे हिरवे डोळे अंधारात चमकत होते. ती माणसं नव्हती, जनावरही नव्हती. त्या जंगलातल्या दाट अंधारात राहणारी ती एक अतिप्राचीन जमात होती. त्यांची त्वचा सापासारखी चिकट, चमकदार, काळी. त्यावर लांब वाढलेले केस, पाय लांडग्यासारखे वाकलेले, पण हात साधारण मनुष्यासारखेच. ते बोलत असताना त्यांच्या लांब तीक्ष्ण कानांनी कसला तरी आवाज टिपला. दोघंही सावध झाले. दूरवरून एका बसचा आवाज येत होता. हीच वेळ आहे, हीच वेळ आहे नैवेद्य ताब्यात घ्यायची. त्यांच्यातला एक जण दुसऱ्याला म्हणाला आणि ते त्यांच्या चार पायांवर धावत रस्त्याच्या दिशेने निघाले. त्या बसच्या दिशेने. रात्रीच्या अंधाराला चिरत जाणाऱ्या त्या बसमधल्या प्रवाशांना पुसटशीही कल्पना नव्हती की त्यांच्या दिशेने काय येतंय आणि सटवाईने त्यांच्या नशिबात काय वाढून ठेवलंय. काय सांगते, अजून किती वेळ लागेल पोचायला? 6-7 तास झाले यार, मी या बसमध्ये बसून कंटाळली आहे. शुभे, मी तुला आधीच सांगितलं होतं ना, अगं माझं आजोळ करंज लांब आहे, पण तुला सांगते इतकं सुंदर गाव आहे ना. हो का? <laughs> शेमडी पोर होतीस तेव्हा बघितलं होतंस ना? हा, अगं आता खूप बदललं असेल. नाही हा, अजिबात नाही.
करंजला ना शहराचं पाणी लागायला अजून चिक्कार वेळ आहे. असं टुमदार आहे ना मस्त. आणि आजीचं घर तर विचारू नकोस, अमेझिंग आहे. असे मस्त तिन्ही बाजूने डोंगर आहेत, एक छोटी नदी आहे, तळ्याकाठी मंदिर आहे. मी ना लहानपणी तिथे मासे पकडायला जायचे. शुभे, मी तुला घेऊन जाईन ना आमच्या शेतात. शेतात ना मागे पेरूची बाग आहे, तुला हवे तेवढे पेरू तोड आणि खा. <laughs> आपण ना मस्तपैकी हिंडू फिरू, मज्जा करू. मला तर ना कधी एकदा आजोळी पोहोचते असं झालंय. <laughs> अनघा एक्सायटेड होत बोलत होती. अनघा आणि शुभदा बोलत असताना तिच्या शेजारी बसलेली म्हातारी तिच्याकडे बघत होती अनोळख्या नजरेने. काय ग पोरीनो, गावात कुणाकडे चाललात? त्या म्हातारीनं विचारलं. शंकर तात्यांकडे, माझे आजोबा आहेत ते, पोस्ट ऑफिसात काम करतात. तुम्ही ओळखता? तुम्ही ओळखत असाल त्यांना, अनघा म्हणाली. म्हातारीनं फक्त होकारार्थी मान हलवली. रस्त्याला लागून असलेलं गाडीबरोबर धावणारं जंगल त्या अंधारात भीतीदायक दिसत होतं. अंधारही नेहमीपेक्षा दाट होता, अंगावर येणारा. त्या गढूळ विचित्र वातावरणातून ती बस रस्त्यावरची छोटी छोटी वळणं घेत सावकाश धावत होती, हेलकावे घेत होती. आणि कंडक्टर पुढच्या सीटवर बसून पेंगत होता. ए मुली, अगं ए खिडकी बंद कर ग, खिडकी बंद कर, जंगलाला केव्हाच सुरुवात झालीये. ती म्हातारी थरथरत्या आवाजात म्हणाली. <laughs> का आजी, वाघाला घाबरलात का काय? <laughs>
Sample complete. Ready to continue?